नमस्कार शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये शेतकऱ्यांसाठी तीन मोठ्या योजनांची घोषणा केलेली आहे. मित्रांनो, ह्या तीन योजना कोणकोणत्या आहेत, शेतकऱ्यांना याचा कशा प्रकारे फायदा होणार आहे, हे संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तसेच कोणकोणते शेतकरी याच्यासाठी पात्र असणार आहेत, शेतकऱ्यांना कशा प्रकारे अर्ज करायचा आहे, कोणकोणते कागदपत्र लागणार आहे, अर्ज कुठे करायचा आहे, हे संपूर्ण विश्लेषणसुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणारच आहोत. तत्पूर्वी तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदाच आले असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण या चॅनलच्या माध्यमातून प्रत्येक सरकारी योजना, शेती संबंधित प्रत्येक महत्त्वपूर्ण योजनेच्या बाबतीत सर्वात आधी तुम्हाला माहिती पाहायला मिळणार आहे. तर चला, ही सविस्तर माहिती जास्त वेळ न घेता आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक पार पडली असून या बैठकीत तीन महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहे. त्यात सरकारने शेतकऱ्यांच्या हितासाठी एक मोठा निर्णय घेतला आहे. तो निर्णय म्हणजे पी एम धनधान्य कृषी योजनेस मंजुरी देण्यात आली. या नवीन योजनेवर सरकार सुमारे चोवीस हजार कोटी रुपये खर्च करणार आहे. देशातील कोट्यावधी शेतकऱ्यांना त्याचा थेट फायदा मिळेल. या बैठकीत पहिला आणि सर्वात चर्चेतील निर्णय शुभांशु शुक्ला यांच्या अठरा दिवसांच्या I S S भेटीबाबत होता. ग्रुप कॅप्टन शुक्ला यांचा दौरा ऑक्सिओम फोर मोहिमेअंतर्गत झाला आणि त्यांच्या यशस्वी परतीनंतर मंत्रिमंडळाने देशाच्या अंतराळ क्षमता वाढवणाऱ्या या पावलाचे कौतुक केलं. तर दुसरा मोठा निर्णय घेण्यात आला कृषी क्षेत्रातील नव्या योजनेचा. प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजनेचा मुख्य उद्देश कृषी क्षेत्रातील रोजगाराची कमतरता दूर करणे आणि ग्रामीण अर्थव्यवस्था मजबूत करणे आहे. यासाठी सरकार कौशल्य विकास, तंत्रज्ञान आणि गुंतवणुकीद्वारे गावांमध्ये समृद्धी आणि हवामानानुसार अनुकूल परिस्थिती निर्माण करण्यावर भर देत आहे.